बनवायचा कॉम्बो. कॉम्बो म्हणतात ना, combo
Triple rice.
Triple rice combo combination. हे बघा, chicken टाकलंय तेलामध्ये.
काय नाही.
हे बघा, अंड टाकलंय अर्ध. चांगलं असं हलवून घ्यायचं, कालवायचं मस्त. बघा, कॉम्बिनेशन राईस.
आणि गाडी
हा, हे बघा, लसण टाकलाय कापल्याला.
बदले.
हे हिरव्या मिरच्या टाकल्या बघा, म्हणजे पेस्ट हिरव्या मिरच्याची. हे काय अद्रकीची पेस्ट टाकली आहे. बघा, भात टाकून दिला राईस वरी. बघा कसा उडायला टना टना टना. हा हा हा. हे बघा, नुडल्स टाकले तर. या बघा, या आचारी चालक मालक, आराध्या चायनीज सेंटरचे चालक मालक मलठण.
चालक मालक.
नाव काय आहे तुमचं?
अतुल कोरडे.
आ
अतुल कोरडे. अतुल कोरडे.
अतुल कोरडे. हे बघा, अतुल कोरडे, आराध्या चायनीजचे चालक मालक. हे बघा, या अशा एकशे बडकर एक चायनीज रेसिपी करीत येत. त्यांचा हात खंडा लय भारी आहे अशा चायनीज रेसिपी करण्यात. हे बघा, बघा कसं आहे ती पळी. हा पळी एका जागेवर थांबते का? कशी आलं ती पळी बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, बघा, हे हे कोथिंबीर टाकून दिली वरून. हे बघा, एक कॉम्बो ट्रिपल राईस. हे बघा, एक कॉम्बो ट्रिपल राईस असं तयार झालाय. ह्याच्यावर आता एक अंड्याची पोळी टाकायची आहे, आमलेट टाकायचंय. हे बघा, एक कॉम्बो ट्रिपल राईस बघा हे. हे बघा, आपल्या कॉम्बो ट्रिपल राईस वर आहे ना टाकायला आमलेट केलंय त्यांनी. हे बघा,
कढई तापल्याशिवाय
हा, कढईत तापल्याशिवाय अंड फोडून टाकायचं नाही मध्ये. हे बघा आता कशा उलटी पलटी ॲट रे जागेवरच पलटी हाणली वाट. सांगा पलटी गोडे फरार. हे बघा, ए ओ उलट. हे झालाय आपला कॉम्बो ट्रिपल राईस तयार. तर मंडळी या असा मस्तपैकी कॉम्बो ट्रिपल राईस खायला. हे बघा
भैया तुम्ही झालं, तुम्ही गेले थोडी चटणी.
शेजवान चटणी, चिकन नुडल्स, हे बघा कसं आहे.
Order final.
हा चिकन नुडल्स करायचे तर आपण आलो तर आज Aaradhya Chinese centre Malthan. Chicken noodles करायचे तर
कोबी कोबी कांदा बी आहे आतमध्ये.
हे बघा हे chicken टाकले,
हा, बघताय काय फॉलोवर म्हणायचं तुम्ही.
chicken टाकले यांनी. चिकन नुडल्स करायचे तर
गोट्या गोले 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 गोले
हा हे हे बघा अंड टाकलं या,
कोबी कांदा शिमला
गोबी कांदा शिमला, हत्यार काढा जरा बाहेर,
शिमला नाही त्यात, पण म्हणायचं आपलं
म्हणायचं नाही. गोबी कांदा, हे बघा गोबी कांदा टाकलाय मध्ये,
शिमला तर नाही.
हत्यार ठेवू नका मध्ये.
कोबी कोबी चवीपुरती हिरवी मिरची,
हा चवीपुरती हिरवी मिरची,
कापलेला लसूण,
कापलेला लसण,
अद्रकची पेस्ट,
अद्रकची पेस्ट,
मिक्स
हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं असं. हे बघा चिकन नुडल्स, हे बघा असे नुडल्स टाकून द्यायचे. आ बुटुळे, हे बघा
रेड चिल्ली,
हे रेड चिल्ली, हे मिक्स करून घ्यायचं असं. तिच्या आईला हे अशी मजा उग. हे हत्यार काढा बाजूला दिसना.
सोया
हे सोया
प्रमाण मापात,
प्रमाण मापा. हा मीठ.
पावडर.
हे बघा, मीठ टाकलंय.
थोडी शेजवान चटणी.
शेजवान चटणी. चिकन नुडल्स हे बघा कसं आहे.
Order final.
हा, हे काय आहे? कोथंबीर. आ, तिच्या आईला लयच मटेरियल टाकलं बाबा यांनी आज. हा, झालंय का तयारी?
चालली घरी.
हे बघा, ही चालली घरी. थांबा एक मिनिट थांबा. हे चिकन नूडल्स झाले तयार. हे बघा.